सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. नेत्राच्या पोटात अचानक दुखायला सुरुवात होते आणि त्यामुळे अद्वैत खूप घाबरतो. तो लगेच डॉक्टरांना कॉल करतो. मात्र नेत्रा म्हणत असते की साहेब, डॉक्टरांना काही सांगू नका, कदाचित ॲसिडिटी झाली असेल. मात्र अद्वैत तिचं काही ऐकत नाही. तो डॉक्टरांना घरी बोलवायचं ठरवतो. मात्र नेत्रा म्हणते की साहेब, घरात विरोचक आहे, त्यापेक्षा आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. आणि मग अद्वैत तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी निघतो. दुसरीकडे केतकी आणि फाल्गुनीने रुपालीला स्वयंपाकाची सगळी तयारी करून दिलेली असते. तर रुपाली मुद्दाम त्या दोघींसमोर गोड बोलत नाटक करत असते. ती केतकीला म्हणत असते की मला मनापासून तुझे आभार मानायचे आहेत, कारण तूच एकटी अशी आहेस जी या घरात माझ्याशी चांगली वागतेस. तुझ्यापुढे मला माझं मन मोकळं करावंसं वाटतं. आणि तितक्यात फाल्गुनीसुद्धा त्या ठिकाणी येते. तर रुपाली तिला देखील म्हणते की तूसुद्धा आता माझ्यावर विश्वास ठेवतेस हे बघून खरंच खूप छान वाटलं. मला तुम्हा दोघींचे मनापासून आभार मानायचे आहेत. आणि त्यावर केतकी म्हणते की वहिनी, तू काही काळजी करू नको, घरातील सगळेजण हळूहळू तुझ्यावर विश्वास ठेवतील. आणि त्यावर रुपालीसुद्धा हो म्हणते. त्यानंतर मग ती फाल्गुनी आणि केतकीला सांगते की तुम्ही प्लीज अद्वैतला खाली बोलावून आणा आणि त्याला तुम्ही तुमच्या हाताने सूप द्या, कारण मी दिलं तर तो ते खाणार नाही. आणि त्यावर त्या दोघीही हो म्हणतात आणि अद्वैतकडे जाण्यासाठी निघतात. अद्वैत नेत्राला घेऊन जिन्यावरून खाली येत असतो आणि नेत्राची अवस्था बघून फाल्गुनी आणि केतकीच्या पायाखालची तर जमीनच सरकते. नेत्राला नेमकं काय झालं आहे हे त्या दोघींना कळत नाही. त्या पळतच तिच्याजवळ जातात आणि काय झालं आहे ते विचारतात. मात्र नेत्रा काही सांगणार इतक्यात रुपाली त्या ठिकाणी येते आणि तिला बघून नेत्रा स्वतःला सावरते. ती फाल्गुनीला विचारते की ताई, आम्ही तुमच्यासाठी आईस्क्रीम आणू ना? आणि त्यावर फाल्गुनीसुद्धा फक्त हो म्हणते. तर अद्वैत नेत्राला घेऊन पटकन तेथून जाण्यासाठी निघतो. मात्र रुपाली त्या दोघांना थांबवते आणि त्यांच्या जवळ जात म्हणते की तुम्ही आत्ता कुठे चालला आहात? मी जेवण बनवलं आहे, आधी जेवण करून घ्या. मात्र अद्वैत म्हणतो की त्याची काही गरज नाही आहे, परंतु रुपाली नेत्राचाच हात पकडते. त्यामुळे अद्वैत खूप चिडतो आणि तो रुपालीला बाजूला ढकलतो आणि तिला सांगतो की मी तुला सांगितलंय ना, नेत्राला हात लावायचा नाही, शेवटचं सांगतोय. आणि मग त्यानंतर तो तेथून निघून जातो. तर रुपाली रागातच त्या दोघांकडे बघत असते. केतकी आणि फाल्गुनी तर खूप घाबरलेल्या असतात. त्यानंतर अद्वैत नेत्राला घेऊन बाहेर येतो. तिला खूप त्रास होत असतो, नीट चालताही येत नाही. त्यामुळे अद्वैत खूप घाबरतो आणि मग तो कसाबसा तिला गाडीपर्यंत घेऊन जातो आणि मग ते दोघे लगेच हॉस्पिटलला जाण्यासाठी निघतात. तर इकडे रुपाली केतकी आणि फाल्गुनीला म्हणत असते की अद्वैत आणि नेत्रा आईस्क्रीम घेऊन आल्यानंतरच आपण जेवण करूयात. आणि त्यावर त्या दोघी हो म्हणतात आणि पटकन तेथून निघून जातात. तर रुपाली मनाशी म्हणत असते.
नेत्राला खरंच काही त्रास होत नाहीये का? आत्ता यावेळी ती आईस्क्रीम आणायला कशी काय गेली की तिला त्रास होतोय आणि ती माझ्यासमोर तो दाखवत नाहीये, मग नेमकं काय झालं असेल याचाच ती विचार करत असते. पण तिला खात्री असते की एवढं जालिम विष दिल्यानंतर नेत्राचं बाळ वाचणार नाही. तर दुसरीकडे अद्वैत नेत्राला घेऊन हॉस्पिटलमध्ये जात असतो. तर इकडे केतकी आणि फाल्गुनी घडलेला सगळा प्रकार शेखर आणि इंद्राणीला सांगतात, त्यामुळे ते दोघे काळजीत पडतात. केतकी म्हणत असते की नेत्राची अवस्था खूप बिकट होती, ती रडायचीच बाकी होती, नेमकं काय झालं आहे तेच कळत नाही आणि तितक्यात तो विरोचक तिथे आला, त्यामुळे आम्हाला काही बोलताही आलं नाही. तर शेखर म्हणत असतो की मी अद्वैतला सांगितलं होतं काही इमर्जन्सी असेल तर लगेच कॉल कर. त्यावर इंद्राणी त्या सगळ्यांना शांत करत म्हणते की आत्ता या क्षणी नेत्राला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं गरजेचं होतं ना, त्यामुळे त्याने काही कळवलं नसेल, तुम्ही पॅनिक होऊ नका. आणि मग शेखर त्याला कॉल करायचं ठरवतो, पण इंद्राणी त्याला म्हणते की तो आत्ता गाडी चालवत असेल, आपण थोडा वेळ वाट बघूयात. त्यामुळे शेखर गप्प बसतो. तर दुसरीकडे रुपाली नेत्रा आणि अद्वैत नेमके बाहेर कशासाठी गेले असतील याचाच विचार करत असते. तर दुसरीकडे नेत्राला खूप त्रास होत असतो, त्यामुळे अद्वैत खूपच घाबरलेला असतो. तर घरातील इतर जण देखील घाबरलेले असतात आणि मग शेखर हॉस्पिटलमध्येच जाण्यासाठी निघतो, पण इंद्राणी त्याला थांबवते. ती म्हणते की आता जर तुम्ही घरातून बाहेर पडलात तर त्या विरोचकाला संशय येईल त्यामुळे मग शेखरला बाहेरसुद्धा जाता येत नाही. तर फाल्गुनीला तिच्यासोबत घडलेला प्रकार आठवतो आणि मग ती रडतच म्हणते की विरोचकाने माझ्यासोबत जे केलं तेच नेत्रासोबत तर केलं नसेल ना. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. इंद्राणी फाल्गुनीला सांगते की असं काही झालं नसेल, तू काळजी करू नको, ती नेत्रा आहे, ती तिच्या बाळावर विरोचकाची सावलीसुद्धा पडू देणार नाही. आणि मग ते सगळेजण मिळून देवी आईकडे नेत्रासाठी आणि तिच्या बाळासाठी प्रार्थना करतात. दुसरीकडे डॉक्टरांनी नेत्राला चेक केलेलं असतं, त्यानंतर ते नेत्राला बाहेर घेऊन येतात. डॉक्टर अद्वैतला सांगत असतात की ती आता ठीक आहे, काळजी करायची काही गरज नाही. आणि मग ते नेत्राला विचारतात की तुला अजून काही त्रास होतोय का? त्यावर नेत्रा सांगते नाही, पण मागाशी असं वाटत होतं की कोणीतरी आतमधून नख मारत आहे. तर दुसरीकडे रुपाली नेत्राचं बाळ आत्तापर्यंत गेलं असेल असा विचार करून खुश होत असते. तर इकडे डॉक्टर नेत्राला सांगत असतात की तू वेळेवर झोप घेणं आवश्यक आहे, त्याचसोबत मी दिलेलं डाएटसुद्धा फॉलो कर, तुला आता आरामाची गरज आहे. आणि त्यावर नेत्रा हो म्हणते. आणि मग त्यानंतर डॉक्टर नेत्रा अद्वैतला काही टेस्टसुद्धा करायला सांगतात आणि मग ते दोघेजण घरी जाण्यासाठी निघतात. तर इकडे रुपाली म्हणत असते की एवढा वेळ झाला तरी यांची रडारड का सुरू झाली नाही, कदाचित त्यांनी घरी काही कळवलं नसेल, यांना धक्का बसेल म्हणून. आणि मग ती खुश होत म्हणते की नेत्राचं बाळ तर जिवंत राहणार नाही, कारण मी विषच एवढं जालिम दिलंय. आणि मग त्यानंतर ती आता पुढे काय होतंय याचाच विचार करत असते.
दुसरीकडे अद्वैतचा शेखरला कॉल येतो. नेत्रा आणि बाळ सुखरूप आहे हे कळल्यावर घरातील सगळ्यांच्या जीवात जीव येतो. त्यानंतर मग अद्वैत आणि नेत्रा घराबाहेर येतात. अद्वैत नेत्राला सांगतो की सगळेजण इंद्राणी आत्यांच्या खोलीत आहे, मी तुला तिथे सोडतो आणि तुझी औषधं घेऊन येतो. पण नेत्रा सांगते की साहेब मी जाईल, तुम्ही औषधं घेऊन या. आणि मग ती एकटीच घरात जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे घरातील सगळेजण नेत्रा आणि बाळ सुखरूप आहेत म्हणून खूप खुश असतात. केतकी देवासमोर साखर ठेवण्यासाठी निघते, पण तितक्यात तिला रुपाली त्या ठिकाणी येताना दिसते. त्यामुळे ती पुन्हा रूममध्ये जाते आणि सगळ्यांना सावध करते आणि मग ते सगळेजण वेगळ्याच विषयावर बोलू लागतात. तितक्यात रुपाली त्या ठिकाणी येते. त्यांचं बोलणं ऐकून तिला असं वाटतं की अजूनपर्यंत यांना काही कळलं नाही, त्यामुळे ती खुश होते आणि मग ती केतकी आणि शेखरला म्हणते की चला आपण सगळेजण जेवण करून घेऊयात, आज सगळेजण घरी आहेत तर आपण एकत्र जेवण करू. मात्र शेखर रागातच म्हणतो की तुला भूक लागली असेल तर तू जा. त्यामुळे रुपाली तेथून जाण्यासाठी निघते. मात्र तितक्यात नेत्रा त्या ठिकाणी येते आणि तिला सुखरूप बघून रुपालीला तर धक्काच बसतो. आणि मग त्यानंतर नेत्रा फाल्गुनीला सांगते की ताई मी आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेवली आहे, मी फ्रेश होऊन येते. आणि त्यावर ते सगळेजण हो म्हणतात. नेत्राला सुखरूप बघून त्यांना खूप आनंद झालेला असतो. रुपाली मात्र घाबरलेली असते. तर इंद्राणी रुपालीचंच निरीक्षण करत असते. त्यानंतर नेत्रा तिच्या रूममध्ये जाते. तिच्या पाठोपाठ इंद्राणी, शेखर आणि फाल्गुनीसुद्धा येतात. ते नेत्राची चौकशी करतात. तर नेत्रा त्यांना ठीक असल्याचं सांगते. मात्र अचानक पोटात का दुखत होतं हे तिलाही माहिती नव्हतं. ती म्हणते की डॉक्टरांनाही काही कळत नव्हतं, मात्र त्यांनी त्यानंतर काही टेस्ट केल्या आणि मग मला बरं वाटलं. त्यानंतर मग इंद्राणी तिला विचारते की नेत्रा तू काही वेगळं खाल्लं होतं का? त्यावर नेत्रा म्हणते की नाही, मी आधी कॉफी पिले होते आणि मग फाल्गुनी ताईंनी आणलेला ज्यूस. आणि ते ऐकून फाल्गुनीला आश्चर्य वाटतं. ती म्हणते की मी कधी ज्यूस दिला? तर नेत्रा म्हणते की ताई तासाभरापूर्वी तुम्ही माझ्यासाठी ज्यूस घेऊन आला होता ना. मात्र फाल्गुनी म्हणते की नाही नेत्रा. आणि ते ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत नेत्रा अद्वैतला सांगत असते की माझ्या पोटात अचानक का दुखत असेल, या सगळ्यामागे विरोचक तर नसेल ना? त्यामुळे अद्वैतला देखील संशय येतो. तर दुसरीकडे रुपालीच्या रूममध्ये असणाऱ्या खिडकीवर सर्पलिपीमध्ये रक्ताने लिहिलेलं असतं की लवकरात लवकर अस्थि कट्यार शोधून काढ, कारण तिनेच तुझा अंत होणार आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.